तर गणेश उत्सवासाठी कोकणात यावर्षी तब्बल 4300 जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गतवर्षी 3500 बसेस सोडण्यात आल्या होत्या. यंदा मागणी वाढल्यामुळे त्यामध्ये 800 बसेसची वाढ करण्यात आली आहे. गणपती उत्सव म्हणजेच कोकणाच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण मानला जातो. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणाचा चाकरमानी व एसटी यांचे एक अतूट नातं आहे. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी एसटी धावत असते. यंदा सुमारे 4300 ज्यादा गाड्या कोकणातील रेल्वे रस्त्यावरती आता धावणार आहेत. तर भाईंदर पश्चिम इथल्या वालचंद नगर या परिसरामध्ये एका गंभीर गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर आरोपीनंच चक्क गरम पाणी फेकलंय. काल संध्याकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये एक पोलीस अधिकारी आणि 5 पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचं कळतंय. सध्या त्यांच्यावरती भीमसेन जोशी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणामध्ये एकूण 4 आरोपी असून त्यापैकी अजय चौबे, अभय चौबे अशी या दोघांची नावं आहेत. तर दोघांसह एका महिलेला देखील अटक करण्यात आली आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता गायकवाड, किरण पवार, दीपक इथापे, सलमान पटवे, त्याचबरोबर रवींद्र वाघ, विजय सोनी, अमृता माची हे जखमी झाल्याचं कळतंय. धक्कादायक अशी ही बातमी आहे. पोलिसांवरच आरोपीनं हल्ला केला आहे, गरम पाणी ओतले आणि त्यामध्ये अनेक पोलीस जे आहेत ते जखमी झाले आहेत. कारवाई करण्यासाठी गेले होते आणि तेव्हा हा संपूर्ण प्रकार घडलाय. भाईंदरमधील वालचंद नगर इथली ही घटना आहे.
जाऊन त्यांना आवाहन केलं तर तुम्ही दरवाजा उघडा. आरोपींनी दरवाजा उघडत नव्हते. त्यानंतर पोलिसांनी त्यांना सांगितलं, परंतु त्यांनी काही कॉपरेट केलं नाही. पोलिसांनी मध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आरोपींनी त्यांच्यावर गरम पाणी जे आहे त्यांच्या अंगावर फेकलं. त्यात आमचे एक अधिकारी आणि 5 कर्मचारी जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहे. यातले आरोपी जे आहे 3 आरोपी अटक केलेले आहे आणि या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तर पुढे देखील अशीच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नायगाव परिसरामध्ये अतिक्रमण तोडण्यासाठी गेलेल्या पथकावर भूमाफियांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना विरारमध्ये घडली आहे. अतिक्रमण उपायुक्त अजित मुठे यांच्यावर भूमाफियांनी हल्ला केला. हा हल्ला कृष्णा विघ्ने या हल्ल्यामध्ये जखमी झाल्याचं असून त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. आपण हे दृश्य पाहतोय, नायगावमध्ये भूमाफियांनी पोलिसांवरती हल्ला केल्याचं कळतंय. अतिक्रमण तोडायला गेलेल्या पथकावरती अशा प्रकारे हल्ला करण्यात आलाय. यामध्ये एक पोलीस जखमी झाल्याचं कळतंय.